तर नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो या मैदानावर. आज आपल्या गाडीमध्ये बैल बिल सगळी भरले या. आता आपण बसली वर आणि मैदानावर निघालो. या गाडी बघायची चालते या. फायनली मित्रांनो, आता आपण पोचलो या भुईंजमध्ये. तर भुईंजमध्ये जायचं पसरणीला. पसरणीला आहे शर्यती आणि बावड्याला काहीतरी घ्यायचं, त्यामुळे बावड्याची थांबवलं इथे मेडिकलमध्ये. बावड्या करायला जरा काहीतरी घ्यायचंय. बावड्या आमची गाडी चालवते या. आणि माझ्याकडे साहिल बसला, इकडे बघा बावड्या. हा, जायचं तिकडं, पुढे गेला बघू बाकीचा व्हिडिओ. फायनली आत्ता आपण पोचलोय, म्हणजे मैदानावर पोचलोय. इथं पसरणीमध्ये मैदान आहे, आदत मैदान आहे. तर आता आपण पोचलोय. तिथे पुढं पाखरा चाललाय आपला, आता पाखराला घेऊन जायचंय. आता पुढे जाऊन बघूया काय होतंय ते. टेबल आहे ना? नाही बे? हलणार आहे आता हे.
इथं पाखरेला गोट्याबाईच्या खोंडाबरोबर झोपायचं चाललेला. मग काय गाडा झोपायला सगळी सगळीजण आलती. गाडा झोपायला चाललेला, सगळी गोट्याबाई एकदम पुढं लागून सगळं काही करत होता.
हा का ओके मध्ये का?
मग काही विषयच नाही. तिथनं तुम्हाला दाखवतो पुढं काय झालं ते बघा.
अरे तुम्हाला दहा वेळा सांगितलं.
ओ भाई, इकडं काय आमचं खोंड झोपायचं चाललेलं, इकडं एक फेरा चाललेला. गाड्या आउट ऑफ कंट्रोल होऊन तिकडं घुसल्या बघा कशी. इकडं बैल पडला एक. गाड्या काही सुसाट आलत्या, त्यामुळे काय कंट्रोल झाल्या नाहीत, डायरेक्ट खाली गेल्यात बघा कशा. बैलन बिल नुसतं धुमाकूळच झालं तिथं. काहीच कळत होतं कोणाला, इकडं तिकडं तिकडून इकडं तर राडा चाललेला.
पाखराला आणला पळवून.
सोना ड्रायव्हर द्या गावकर.
तर यांनी आज आपली गाडी आणली, या पहिल्यांदाच आपली गाडी आणली आणि यांचा एक्सपिरियन्स आपण यांना विचारू काय झालं, कसं काय वाटलं गाडी आणताना.
नाही, गाडी चांगली पळाली. जरा वासरा साथ दिली असती तर गाडी चांगली पडली असती. एवढंच आहे. सा बैलांना वासरांना साथ दिली असती ना तर एक नंबर गाडी पडली असती.
तू आजपर्यंत किती गाड्या आणल्यास?
मी आज पण आणल्या पंचवीस गाड्या आणल्या. किती मैदान केले?
हा ओके.
किती काय सहा नंबर केला.
कुठलं कराडलं काय?
गराडे गराडे.
कराड्याचं मैदान मारलं.
हा, तिथं सहा नंबर केलता आपण. तो सोमा म्हणून बैल आहे, त्या बैला आपण नंबर केलता.
हा हा.
रस्त्यावर भरायची बैल. गाडी समोर रस्ता आहे.
मित्रांनो फायनली आपलं सगळं बैल पळवून झाले ते आता आपण निघाले. पाखऱ्या बघा मागं दिसतोय आपल्याला. आता बावड्या आमचा फट्या बेड्या बांधून फुल जॅकी चालता. आता सगळं झालं आमचं, आता आम्ही निघालो घरी. आता टिपकाय पण लागलं या तिकडं हवेत म्हणजे माणसं पॅराशूट उडते ती या ये मी आहे. <laughs> आणि विरेन इकडं गोट्याबाईचा खोंडे. आता आम्ही जाणार थेट घरी. टिपकाय लागलं या आणि त्यात आमची खोंडन बैल म्हणजे हे मैदान म्हणजे छोट्या बैलांचं होतं, आदत मैदान म्हणतात ह्याला. तर ते आता झालंय सगळं काय आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून नवीन काहीतरी दिसेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. आता आम्ही थांबलो या घरी निघालो आणि अचानक गाडी धडकली पुढे. आता बघतोय काय झाली, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्यानं. गाडीनं गाडी धडकली. वीर्या मोठी गाडीनं गाडीचा मुका घेतला.
ती गाडी.
ती गाडी इथं धडकली.